मित्रांनो, आपण पोहोचलेले आता डायरेक्ट सरळगावमध्ये, म्हणजे सरळगाव मुरबाड, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे या ठिकाणी पोहोचलेले आपण. आता बघूया तिथले दो बाजारात ब- बघण्यासाठी आले आपण. आता बाजार बघणार आहेत आणि पाठीमागेच आपला बोंबील सुकट भरपूर असा बाजार आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आपण आता जाणार आहे बाजार करायला. समोर बघू शकता आता बंदा बाजार म्हणजे अं, सुकट बोंबील यांचा बाजार भरलेले आहे. आपण आता ते बघणार आहेत. आणि आजी हे स- हे कसे?
हे शंभरला पाटी घे.
शंभरला पाटी.
दीडशेची पावशेर. देव दादा.
अ, बोंबील बोंबील कसे बोंबील? दीडशेला पावशेर.
या शंभर शंभरला पाटी.
ए लेख शंभरला पा पाटी डायरेक्ट.
देव लावून लावून देऊ दादा.
बरं, वरतून आलो आम्ही, मग अ, घेऊ. बघा सुकट आहे.
कुठली तुम्ही घाटावरची?
हा.
मग दुसरी यायच्यात नाही माणसं? दुसरी माणसं यायच्यात ना?
हा, यायच्यात यायच्यात.
किती यायच्या?
भरपूर यायच्यात.
भरपूर कधी येणार? आम्ही तुमच्या तुमच्यासाठी इथे आलो आम्ही.
येणार का?
हा, घाटावरची माणसं यायच्यात यायच्यात.
हा, चालवलं. कोणता?
शंभरला वाटा घे.
हा हा पाहू शकता, शंभरला वाटे पूर्ण.
घे संपला बाजार, संपला आता आमचा लास्ट बाजार घे.
आणि बोंबील कसे आहेत बोंबील?
बोंबील सातशे रुपयाने दिले किलो.
सातशे किलो.
घे शंभरला वाटा घे, शंभरला वाटा घे. वाटा बघ पहिला कसला लायले.
मित्रांनो, भरपूर असं सुकट वाटले आणि डोमिली.
हे बघ दौलती शंभरला दिला घे. शंभर शंभर शंभरला.
हे कितला वाटा? हे बघा, पाहू शकता ते पूर्ण आता शंभरला वाटे. आणि भरपूर असं म्हणजे इकडं वाटेवरती असतं, इकडं असं किलो नसतंय. हे कसं ते? पाचशेला एक किलो. आणि बोंबील? बोंबील बोंबील सातशे रुपये किलो आहेत. बोंबील म्हणजे मार्केट जास्त आहे बोंबलाला.
आली पन्नास.
हा पूर्ण हा सगळा प पन्नासला.
नाही, तू काय फोटो काढतेस का?
मग कितला? हा एकच ना?
एकच वाटा शंभरला तीन दिले.
आणि
ते पन्नासला.
बघू शकता हे पन्नासला वाटत आहे. आणि भरपूर असं मोठं बाजार आहे इकडं सरळगावचं. मग पाहू शकतात गर्दी पण भरपूर आहे.
काय घे, काय घे. एवढा नाही निघायचा. ते पण शंभरला वाटा, ते पण शंभरला वाटा.
हा शंभरला आजी.
होत काय हा?
आणि ते सुकट
हो पण शंभरला संपले तर पण
आणि ती मोठी मोठी हा तीनशेला सगळी. बघू शकता तीनशेला सगळे एक वाटे. अं, भरपूर अशी सुक मोठी आणि तीनशे तीनशेला वाटे.
शंभरला वाटा, शंभरला वाटा.
तुला काय घे, तुला बाबा काय घे. कॅमेरा इकडे वाटा दाखव, वाटा बघ तिकडे केवढे.
वाट भरपूर आहेत रे, वाटेल नाही.
झाड आहे ना, झाड घे, झाड लावा, घे झाड आपली
वांगे मिरच्यात
घरी जाताना घेऊ.
आजी हे कोणते आहेत?
आलूची पानं, आलूची पानं, वांगी मिरची
आळूची पानं आणि ते केवढ्याला दिले?
किती घ्यायचे तुला?
नाही घ्यायची नाही पण विचारला.
देते पंधराला, दहाला देते.
भरपूर असे मिरच्या वगैरे आहेत, सगळं आयुर्वेदिक आहे बघ इकडं सगळं. हा ते
नाव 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 विचार काय ते.
आजी ही भाजी कोणते? ही भाजी
कोलू कोलू
ही आहे कोळूची भाजी. आणि हे हे
तायवाल
हे चायवाले आणि हे हे चायवाल ना तेलपाड.
तेलपाट.
आणि हे आवळेत बघा. आणि हे आणि भरपूर असे म्हणजे जंगलातून भाजी ओपायला आणलेले इकडं. आणि आपण आता पुढं बघूया अजून काय काय ते. इकडं रताळ्यांचे वेल पण आहेत. आणि सगळं असं म्हणजे जंगलातलेच भाजी आलेली. आणि इथं आळूची पानं आहेत आणि आवळं वगैरे आहेत. आणि इकडे अशा भरपूर अशा बा
रे पण मग
मित्रांनो भरपूर असं सरळगावमध्ये बाजार मोठ्या प्र प्रमाणात भरतोय, भरला जातोय बघा. आणि आपल्याला कोणती पण वस्तू लागली तर या बाजारात भेटू शकते आपल्याला. आणि इथं आहे आपल्याला जाळी बघा, पाहू शकतात. आणि हे आयुर्वेदिक भाजी सुद्धा आलेली. हे जाळी कशी?
झाले बघ ना, कुठला पाहिजे.
हे बघा अशा प्रकारे जाळीत आपल्याला. मित्रांनो पाहू शकता इथं आपल्याला जाळी भेटलेले आहेत. बघणार त्याची साईज वगैरे
कोणतं जाळी? एक जाळी आहे ना, आंबळीच आहे का? आंबळी
अंमली झाली ना.
एक जाळी नाही,
बघा, फेक जाळे. आणि हे सगळे भरपूर असे जाळे आहेत.
बिना सांध्याचा आयरन आहे ते.
नाही ते पैसे वसूल आहेत म्हणे याच्यात, लोखंड नाही तो.
बारीक त्याला मासे लागणार.
आला पिनू आला.
हा बारीक माऱ्याचा आहे, मळ्यांचा आहे.
हा मळ्यांचं आहे का?
हा मळ्या टोक्या भात करावं लागणार त्याला. कुठे पण टाका त्याला, नदीला, वलाला, शेतामध्ये कुठेही टाका, काही मासे त्याला.
आणि हा
याला तुमची पायाची अंगठीसारखी करवाळी लागेल, चिचा वाय कोळचा बघ. हा हा कोलचसाठी आहे. पावशेर, दीड पावशेर, अर्धा किलोचा कोलच लागेल त्याला.
म्हणजे असे भरपूर अशी मोठमोठे जाळे तिथं. मित्रांनो बघू शकता आता इने शे- आपले भेटलेले आहेत. बाजार करून झाला का?
हो झालं की.
आयला बराच बाजार नेला यांनी.
तुझी अर्धा झाले का? या तुम्ही निवडीत बसता, आमचा गडबड होत. काय निवडायचा त्याच्यात? हे घे, काटाने कमी मिळायचं हे का?
बघू शकता मित्रांनो, भरपूर असं मोठं बाजार भरतोय या अं, मुरबाड तालुक्यामध्ये. सरळगाव आहे अं, गाव आहे. या गावामध्ये बघू शकता तिकडे पुढे भरपूर अशी गर्दी आणि मागे बघू शकतात, मागं पण अं, रोड रोडलाच बाजार भरतोय. आणि सगळा बाजार म्हणलं का बोंबील सुकट
तीन एकशे वीस रुपये पावशेर घेतलं.
पावशेरच येतील, अडीचशे रुपये किलो ते पावशेरच बस अं, घेतो.
तीन एकशे वीस एक किलो घेतला का?
हम्म.
सहाशे सहाशे ना मग आजी आवरण.
फाटली
आजी किती सहाशे नाही का पाचशे दिलं?
म्हणून हिडू काढाय राय.
बघू शकता तिथं भरपूर असं हे बघा आणि सुकट आणि पापलेट पण आहेत बघा. आणि हे वेगळेच दोन मिलनचा प्रकार आहे आणि असं भरपूर असं मटेरियल आहे इथं. सुकट कशी कापू आहे सुकट? शंभरला वाटे बघा, पाहू शकता तर शंभरला वाटे आपण घेणार आहेत. द्या एक वाटा चला मग. आणि हे हे कसे तुम्ही बघू शकता, हे पण शंभरले. आणि अं, भरपूर असं इथं सरगावमध्ये अं, होता बाजार म्हणून बाजारमध्ये सुकट मोबाईल भरपूर अशा प्रमाणात ओळखले जाते बघा. आणि आजी बरा थोडी याच्या टाका वाटलं तर
अजून एक पिशवी घ्या सगळं. ते खालची नाही का टाका, आजी वरची टाका जरा.
हा थोडी याच्या टाका. हम्म. काकून हे केलेले आणि आपल्याला शंभरचे दिले बघा. तुम्ही बघू शकता शंभरला आपल्या इकडं अं, शंभर रुपये पावशेर आहे सुकट आणि आपल्याला शंभरला पूर्ण अं, दोन किलो
इथं अर्ध आहे.
एक किलो दोन किलो वाला हे घे दोन किलो मांदेली आपण द्या.
असते. हा दोन किलो असतं. तो एक वाटा द्या बरं. हाच ना?
धरा पकडा.
हा घ्या.
हम्म.
कसं पकडा कसं भाऊ?
जाऊ दे मुद्दे दोन.
डोमिल नाही दादा, डोमिल नाही.
हे बघा, आपण हे पण घेतलंय अ, शंभरचा एक वाटा आणि तो आहे चारशे रुपये किलो आहे बघा.
हो ऐक आहे तो बसता माझा. चारशे रुपये किलो.
किती पाहिजे किती?
हे बघा, चारशे रुपये किलो आहे आणि हा शंभरला
मग
डोमिल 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 बघे डोमिल बघे ते राहू दे तुम्हाला.
वाटा आहे. बघा, ते डोमेले आपण घेतलेले आहेत अ, अर्धा किलो. बघा, तुम्ही पाहू शकतात अ, अशा प्रकारे डोमेले आहेत, भरपूर असे मोठाले आहेत आणि चिरलेले डोम डोमेले आहेत बघा, म्हणजे असे दोन भाग केलेले आहेत डोमेल्यांचं.
मावशी जरा मोठी काढा.
आणि भरपूर गँग घेण्यासाठी आलेले बघा.
झाला काम बरोबर.
चालेल का? व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय. आणि लाईक करा विसरू नका आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि चला मग, thank you.